एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांनी जोर धरलाय, दुसरीकडे सत्ताधारी नेत्यांनी खोचक टोले लगावले.
मला वाटतं की एकदा काहीतरी निर्णय त्यांनी करून टाकावा. टी व्ही चॅनलमध्ये एक दिवसाआड कधी राज ठाकरे साहेब देवेंद्रजींच्या घरी गणपती दर्शनाला गेलेत की त्याच्यावरून काही बातम्या होतात, कधी माननीय उद्धवजी माननीय राज राज ठाकरे साहेब एकत्र आले त्याच्या काही बातम्या होतात. कोणाचाही आक्षेप नाही आहे, त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन महानगरपालिकेची निवडणूक लढवावी. आता बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी लढवली होती, त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.
आमचा भारतीय जनता पार्टीचा आम्ही जो काही आमच्या कोर ग्रुप किंवा आम्ही जे काही आमचा पक्ष आहे, आमच्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा आहे. त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, पारिवारिकही एकत्र यावं, घरगुती एकत्र यावं, कौटुंबिकही एकत्र यावं आणि राजकारणातही एकत्र यावं. आमचा काही त्याबद्दल ना आमचा त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा राजकीय. शेवटी राजसाहेब आणि उद्धव ठा उद्धव ठाकरे साहेब वेगळे का झाले? राजकीय कारणाने झाले. राजकारणात त्यांचं पटलं नाही, वेगळे झाले. आता राजकारणात त्यांचं पटायला लागलं, एकत्र आले. त्याच्याबद्दल आमचा तिसऱ्यांचा बोलाचा काय अधिकार आहे याच्या मधात?
तर सत्ताधाऱ्यांच्या टीकेचा उबाठाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी चांगलाच समाचार घेतला.
खरं म्हणजे आम्ही अनेक महिन्यापासून चाललं होतं, महिन्यापासून चाललं आहे की दोन्ही भाऊ एकत्र यावं, दोन्ही भाऊ एकत्र यावं. आणि तो दोन्ही भाऊ एकत्र येण्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि तो आम्हाला आनंद आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी मी मुद्दाम सांगेल की आता महाराष्ट्राचं राजकारण बदलणार. महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जो ठाकरे परिवार त्या ठिकाणी आल्यानंतर, कारण हे महाराष्ट्र ठाकरे परिवारानेच निर्माण केलेला महाराष्ट्र आहे.